नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज बघा मी करते पापडीची भाजी आणि ती फक्त आपण कांद्यावर करायची आहे. खूप छान चविष्ट होते, वाफेवर करूया. इथे मी लोखंडाचा पॅन घेतला आहे, हा नवीन आहे त्याच्यामुळे मी फक्त दुसऱ्यांदा वापरते. थोडासा याला लोखंड असल्यामुळे थोडंसं गंज आहे, पण तो मी स्वच्छ साफ केलेला आहे. नंतर तेल लावून पुसून ठेवलेलं. थोडंसं तेल बघा आता पॅनमध्ये मी घातलेलं आहे आणि हा पॅन चांगला मुरेल, पण आपण जर याच्यात पदार्थ बनवत राहिलो ना छान मुरतो. तर हे बघा मी ते तेल घालून घेतलं, थोडंसं जिरं घातलं आहे, लसूण घातलं आहे बारीक चिरून, एक मिरची घातली आणि आता मी इथे कांदा पण बघा फक्त मी लाल करून घेणार आहे हलका आणि लसूण छान खरपूस या तेलावर परतून घेतलेला, मग कांद्यामध्ये घालून छान लाल केलेला आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालते, चांगलं पुन्हा एकदा परतवते. लोखंडाचा पॅन आहे त्याच्यामुळे बघा पटकन सगळा जो जे काही आपण पदार्थ घालतो छान भाजले जात आहेत, लवकर लवकर होतं आहे सगळं. तर आता बघा हळद पण घालून छान परतून घेतलेलं आहे. आता इथे स्वच्छ साफ केलेली पापडी घातली आहे, मस्त त्याचे धागे वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचे, एक 1.5 टोमॅटो मी बारीक थोडासा मोठा चिरला आहे, बारीक मोठा चिरून घेतलेला आहे. आता छान परतून घेतलं बघा 1-2 मिनिटे. आता आपण काय करूया, याच्यावर झाकण ठेवूया आणि छान वाफ काढून घेऊया. बघा 1-2 ते 3 मिनटं छान झाकण ठेवलं, गॅस बंद केलेला. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. टोमॅटो थोडेसे अख्खे लागले ना भाजीमध्ये खायला खूप छान लागतात, तर बघा नक्की ट्राय करा. तर हे बघा मीठ घातल्यानंतर छान मी परतून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, पण त्यापूर्वी परत एकदा आपण झाकण ठेवूया. मीठ घातलेले आहे त्यामुळे काय छान वाफ लागते आणि भाजी पण शिजायला पटकन मदत होते. तर हे बघा झाकण उघडलं आहे, फक्त 1-1.5 मिनिटं झाकण ठेवलेलं. आता मसाले घालायचे आपल्याला, जे आपल्याकडे जे असतात घरचे मी तेच घालते. इथे मी मालवणी मसाला घातला आहे 1.25 चमचा आणि इथे किचन किंग मसाला आहे जो भाजीचाच असतो तो मी घातलेला आहे 1 पाव चमचा. थोडंसं पाणी घातलं कारण मसाले जळून जातील त्याच्यामुळे, आपण लोखंडाच्या पॅनमध्ये करतोय ना त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालून छान परतून घेतलं. तर शेवटचं झाकण मी ठेवते बघा, वाफ काढून घ्यायची आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं. मध्ये मी 1-2 वेळा बघितली भाजी उघडून आणि परतून परत झाकण ठेवलं होतं, असं 2 ते 3 वेळा केलं आणि आपली भाजी बघा छान इथे तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आहे मी इथे. मस्त अशी वाफेवरची पापडीची भाजी इथे तयार आहे आणि छान कांद्यावरच बघा मस्त लागते खायला. थोडंसं हलकं परतून घेते. आता तुम्हाला दाखवते बघा पापडी व्यवस्थित शिजलेली आहे आणि मस्त चविष्ट पण झालेली आहे. तर पापडी शिजलेली आहे ते पुढे पहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझा रोजचा जो स्वयंपाक आहे तो बघायला मिळेल आणि अशा छान छान रेसिपीज मी तुम्हाला दाखवेन. तर हे बघा पापडीसुद्धा मस्त शिजलेली आहे आणि त्यातली जी आपली वालभाजी आहे ती पापडीची ती पण छान शिजलेली आहे. तर मस्त अशी आपली भाजी इथे तयार झालेली.